रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. आजचा दिवस पाचवा आणि पंढरपुरामधला आपला आजचा चौथा दिवस. आणि आता परतीचा प्रवास चालू होणार आहे आणि वाजलेत 8 सकाळचे. आणि आता पण तुम्ही पाहू शकताय किती मंडळी, वारकरी मंडळी अजून पण चालूच आहे. बापा बापा, या वर्षी जेवढी गर्दी होती आधी कधीच नव्हती. यावर्षी भरपूर गर्दी होती, भरपूर वारकरी मंडळी आलेली होती विठुरायाच्या भेटीसाठी. कारण मागच्या वर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी रात्रीपर्यंत गर्दी कमी झाली होती, पण यावर्षी भरपूर आहे. आणि सकाळी तर एवढी पब्लिक पण दिसत नव्हती दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशीच्या. आणि आता बघा तुम्ही, सर्व मंडळी आता आपापल्या घरी चाललेले आहेत. बोसके पाहू शकता तुम्ही, डोक्यावरचे बोसके बघा, बॅगी भरले सर्वांनी घरी जावाला. आणि तिकडे ते बघा समोर चंद्रभागा नदी दिसते का तुम्हाला? अरे ही बघा ना, या गॅपमधून बघा, ती बघा माणसं कशी चाललेत. आणि त्या साईडला पण मंदिर वगैरे आहे. हे बघा सर्व नदीवर आंघोळ करून चाललेत, शेवटची आंघोळ चंद्रभागेमधली. ना काल रात्री पाऊस आलेला आणि आमची वाट लावली. आम्ही इथे झोपलेलो, सर्वांना उठवलं पण गेला लगेच. त्याच्यामुळे पुन्हा आम्ही हारणे मानली, लगेच अंथरून घातलं ना परत झोपलो. तर डायरेक्ट सकाळी उठलो ना, क्लायमेट बघा आता मस्तपैकी झालेलं आहे, एकदम मोकळं वातावरण. सूर्यदेवाने पण एंट्री मारलेली आहे. आता जाता जाता आपल्याला घरी जाता आता जेजुरीला पण जायचं आहे, तर बघूया कसं काय होईल. आपल्या या साईडला पार्किंग आहे. आता पार्किंगमधून जेव्हा बस निघेल तेव्हाच आपण पंढरपुरामधून निघूया घरच्या दिशेने. आणि हे बघा कालिका माता मंदिर, आमचे बिल्डिंगचा लँडमार्क आहे कालिका माता मंदिर. आणि ही बघा एम नावाची बिल्डिंग. बाई लोडिंग चालू आहे, लोडिंग गाड्यांमध्ये घरी जायला आहे बघा. आणि गर्दी बघा ना बाबा, सांगून फायदा नाही, अजूनपर्यंत गर्दी बघा. आज संध्याकाळपर्यंत तर अर्धापेक्षा जास्त पब्लिक आपापल्या घरी जायला निघेल. हे बघा, चला मंडळी, आंबे वगैरे घेतलेले आहेत, पाण्याच्या बाटल्या घेतलेल्या आहेत. आता गाडी सुटणार आहे आपली जेजुरीच्या दिशेने. गर्दी पाहू शकताय, फुल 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 गर्दी. आणि ही आपली पार्किंग आहे, ही बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर पंढरपूर. गर्दी बघा.
फुल गर्दी. ला मंडळी, पार्किंगमध्ये आलेलो आहोत. नाही, बस लागलेली आहे आपली श्री दुर्गा माऊली. नाही, आमची मंडळी, हे भाऊ, आमचा भाऊ. हे बघा, सर्व मंडळी बसलेली आहे आपली गाडीमध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती खंडेराया की येळकोट येळकोट.
मोरया! मोरया! येलकट येलकट. जय मल्हार.
रंगाचा.
येलकोट. परतीचा प्रवास.
त्वमेका भवानी गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी.
गाड्या बघा, गाड्या बघा नुसत्या पार्किंगमध्ये. गोपालपूर. कुठले चरण दर्शन.
आमची लाईन लागते.
पंढरीचे काल गंध.
ही लाईन
नाही नाही, हा.
अमृताची गोडी आज आली विठ्ठला. पांडुरंगा अभंगाला जोड टाळची फळांची, अभंगाला जोड टाळची फळांची, माऊली प्रमुखी विठ्ठलाची, विठ्ठला.
असं असं लागू दे. बघा बघा बघा, खाली नका बघू.
समर्पणाचे व्रत आचरूया.
भोगा भोगुनी त्यागी राहूया.
भोगा भोगुनी त्यागी राहूया.
समर्पणाचे व्रत आचरूया.
समर्पणाचे
भोग भोगुनी त्यागी राहूया.
भोग भोगुनी त्यागी राहूया.
अर्पित जीवनी मुक्ती आराम घेऊन गाठूया पुले धाम. हातात गीतान मुखात राम घेऊन
अयो.
गाठूया आपुले धाम.
प्रेम देऊनी प्रेम घेऊया.
प्रेम देऊनी प्रेम घेऊया.
आनंद वाटीत छंदी बनूया.
हे आपल्या बड्डेवाल्या ताई आहेत हा.
वाटीत छंदी.
माझा फोन वाजते वाटतंय. हॅलो, हा बोला ना. मस्त मजेत. रिक्षा अजून झोपले.
चला मंडळी, रस्त्याच्या किनारी लावलेली एक गाडी आणि आपली सर्व मंडळी बसले जेवायला. ही बघा, लावले गाडी बाजूलाच आणि जेवायला बसले आपली मंडळी सर्व. मस्त पाणी आहे ना.
हा, हॅलो हॅलो, हा हा.
मंडळी, पोहोचलेलो आहोत जेजुरी आणि समोरच जेजुरी गड आणि ते आपण थांबलो. ही बघा आपली बस आणि माणसं उतरत आहेत ना. आमची मम्मीच गेले पुढं, निसते गाई तिला नाही. बघा भाजी मार्केट इकडे लागले. पंढरपूरवाली सर्व मंडळी इकडे पाहू शकता तुम्ही, भरपूर बस लागलेल्या आहेत. काही शॉपिंग करतायत, काही चाललेत दर्शनासाठी. आपण पण चाललोय. आता टाइम झाले 5, वाटत नाही बघून 5 वाजलेत. पावसाने अंधार केलेला आहे. आपण पहिल्या पायरीला नमन करून परत येऊया, कारण पॉसिबल नाही होणार एवढी जण चढतील उतरतील, इथेच 8 वाजतील. चला बघूया आता कसं काय आहे ते, समजेल पुढेच. मंडळी, 2 पावलं चाललो काय ना पावसाने हजेरी लावली पण. हे बघा कसं पडतोय पाऊस. या बोलणे का यार बारिश को. सकाळपासून नुसता ऊन आहे ना, आता पाऊस आलाय. आणि पोचलो आपण जेजुरीच्या मार्केटमध्ये. पाहू शकता मार्केट. फायनली पहिल्या पायरीजवळ पोहोचलेलो आहोत, मुख्य द्वार. चला गणपती बाप्पाचं दर्शन घ्या पटापट. मोरया.
कितना कितना कितना
भंडारा घे.
जय मल्हार. मंडळी, झालेलं आहे आपलं दर्शन पहिल्या पायरीचं महाद्वाराकडे. आणि हे बघा, भंडारा घेतलेला आहे. भंडारा बोले तो भंडारा. आता चाललो, कारण लवकर पोचायचं आहे घरी, त्याच्यामुळे. तर बघूया थोडाफार प्रसाद काय भेटला तर. चला मंडळी, आता घरचा प्रवास पुन्हा चालू झालेला आहे. यो वेगळा आहे, दिवे घाट, दिवे घाट आहे ह्यो, दिवे घाट.
पसारा करते ती. पसारा पसारा.
कोणालाच माहिती आहे.
काय गेलं त्यांचं काय दिसले नाही.
नाही.
ठेव, चल.